आपल्याकडे असे लहान मुलांचे ड्रेस, असे लहान मुलांच्या पॅन्टा, असे लहान मुलांचे ब्राऊन, असे एक कमीत कमी पन्नास रुपयेपासून चाळीस रुपयेपासून आपल्याकडे अवेलेबल, दीडशे दोनशे रुपयेपासून अवेलेबल आहेत.
किती रुपयाला दादा हे?
अशा तुम्हाला पंचवीस रुपयेपासून ते पन्नास रुपयेपासून अवेलेबल आहे.
ओके.
आणि तसे पण भेटतील. हे शंभर रुपयाला पाच, शंभर रुपयाला सहा यामध्ये पण अवेलेबल आहेत. तसेच पॅन्टा तुम्हाला बॉर्न बेबीपासून ते जेंट्स मोठ्या साईजपासून अवेलेबल आहेत. नाईट पॅन्टा दोनशे, अडीचशे, तीनशे पासून अवेलेबल आहेत.
हे जोडी येते का याला?
हे असे पूर्ण सेटमध्ये अवेलेबल आहे.
एक टोप
हे ऑनलाईन घ्यायला गेलास त्या तीन साडेतीनशे ते चारशे रुपये अवेलेबल आहे. आपल्याकडे फक्त दोनशे रुपयेमध्ये अवेलेबल आहे, फॅन्सीमध्ये अवेलेबल आहे.
दोनशे रुपयाला. नमस्कार मंडळी, मी सांगलीकर या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर आता आपल्याला थंडीचे दिवस चालू झाले. थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांना आपले गरमीचे कपडे आणि छोटे टी शर्ट जसे की किड्स वेअर सगळे यांच्या स्टॉलवर भेटणार आहे. यांच्या स्टॉलवर आपण बघूया की कोणते प्रकारचे आपल्याला किड्स वेअरमध्ये स्वेटर, छोटे छोटे स्वेटर आता हे ट्रेंडिंगमध्ये आपल्याला हे कान जे म्हणतात कान टोपी वगैरे हे सर्व आपल्याला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये नमस्कार दादा.
बघूया.
मी दिलीप झंवर, माझं कपड्याचं स्टॉल आहे श शहर पोलीस स्टेशन सांगलीच्या इथे. माझ्याकडे न्यू बॉर्न बेबीपासून व मोठ्या जेंट्सपासून व लेडीजचे सर्व आयटम भेटतात. त्यात लेडीज निकर येतील किंवा ब्रा येतील किंवा फॅन्सी ब्रा येतील, फॅन्सी निकर येतील, असे सर्व आयटम, बॉर्न बेबीचे टी शर्ट्स वगैरे सर्व असं काही भेटते. बॉर्न बेबीचे स्वेटर आहेत, लागल्यास उन्हाळी उन्हाळी आयटम आहेत, नाई नाईट ड्रेस आहे, उन्हाळी शर्ट्स भेटतात, कुर्ती भेटती, असे सर्व आयटम आत्ता सध्याला फॉर्ममध्ये असलेले चिवचिव हे हेडफोन सर्वात फॉर्ममध्ये आहे, तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, तर आम्हाला दादा एक एक व्हरायटी दाखवता का?
हो, दाखवू शकतो ना. आपल्याकडे असे लहान मुलांचे ड्रेस, असे लहान मुलांच्या पॅन्टा, असे लहान मुलांचे ब्राऊन, असे एक कमीत कमी पन्नास रुपयेपासून चाळीस रुपयेपासून आपल्याकडे अवेलेबल, दीडशे दोनशे रुपयेपासून अवेलेबल आहेत.
किती रुपयाला दादा हे?
अशा भरपूर व्हरायटीमध्ये अवेलेबल भेटेल आपल्याकडं. हे असे लहान मुलांचे, मुलींचे सर्व आयटम भेटतील.
लहान मुलींचे, मुलांचे
या अशा आपल्याकडं चड्ड्याही भेटतील लहान मुलींच्या. या अशा चड्डी तुम्हाला पंचवीस रुपयेपासून ते पन्नास रुपयेपासून अवेलेबल आहे.
किती रुपयाला त्या? ओके,
आणि तसेच अशा लहान मुलांच्या बॉर्न बेबी पॅन्टा या अशा ते पण भेटतील. हे शंभर रुपयाला पाच, शंभर रुपयाला सहा यामध्ये पण अवेलेबल आहेत. तसेच अशा फॅन्सी पॅन्टाही अवेलेबल भेटतील. पॅन्टामध्ये भरपूर व्हरायटी भेटेल. या पॅन्टा तुम्हाला बॉर्न बेबीपासून ते जेंट्स मोठ्या साईज पासून अवेलेबल आहेत. नाईट पॅन्टा भेटतील, टी शर्टही अवेलेबल आहेत आपल्याकडं. हे आपल्याकडं तीस हां तीस रुपयेपासून ते शंभर रुपयेपासून दीडशे रुपयेपासून भेटेल आपल्याकडं.
लाइनिंग वाले.
मोठ्या साईजमध्ये हवे तर मोठ्या साईजमध्येही भेटेल.
ओके.
हे असे सर्व आयटम आहे. असे बॉर्न बेबी स्वेटरही आपल्याकडे अवेलेबल आहेत आत्ता सध्याला.
किती रुपयाला हे?
ते स्वेटर तुम्हाला आपल्याकडं दे शंभर रुपयेपासून ते दोनशे अडीचशे तीनशे पासून अवेलेबल आहेत.
हे जोडी येते का याला?
हे असे पूर्ण सेटमध्ये अवेलेबल आहे.
एक टोपी,
टोपी, सॉक्स, याला पॅन्टही भेटेल. पॅन्ट हवी तर पॅन्टवालेही भेटेल.
ओके.
तसेच असे नाईट ड्रेस हे पण अवेलेबल आहेत. हे कमीत कमी दीडशे रुपयेपासून ते तीनशे रुपयेपासून अवेलेबल आहेत यामध्ये.
ओके. त्यामध्ये सुद्धा कलर भेटेल आणि साईज
हा कलर वगैरे कलर वगैरे व्हरायटी पूर्ण अवेलेबल आहे आपल्याकडं.
साईज पण भेटणार ना?
साईजही भेटेल, हे असे साईजही भेटेल यामध्ये, असे साईजमध्ये भेटेल. या मुलांचे स्वेटरमध्ये पण अवेलेबल आहेत.
हे किती रुपयाला?
हे पण दोनशे रुपये दीडशे रुपयेपासून अवेलेबल आहे आपल्याकडं.
पूर्ण हा सेट पॅन्ट आणि ओके.
हा पूर्ण सेट पॅन्ट आणि स्वेट स्वेटरमध्ये. त्यामध्ये पण व्हरायटी असे स्वेट स्वेटर आहेत, फॅन्सीमध्ये स्वेट स्वेटरही अवेलेबल आहेत. त्यामध्ये व्हरायटी आपल्याकडं भरपूरमध्ये भेटेल.
हे किती रुपयाला असतील?
हे शंभर रुपयेपासून तुम्हाला अडीचशे रुपयेपासून अवेलेबल आहे.
ओके. सुद्धा व्हरायटी आणि कलर
कलर यामध्ये व्हरायटी पण आहे, कलरही भेटेल आपल्याकडं
दोन अडीच वर्षांचं ते
सर्व. हे आता फॉर्ममध्ये असलेले असे चिवचिव अवेलेबल आहेत सध्याला. बाहेर मग हे ऑनलाईन घ्यायला गेलास त्या तीन साडेतीनशे ते चारशे रुपये अवेलेबल आहे. आपल्याकडे फक्त दोनशे रुपयेमध्ये अवेलेबल आहे.
दोनशे रुपयाला.
हा, यामध्ये यामध्ये कलर अवेलेबल आहेत.
यामध्ये कलर पण आहेत.
तसेच आणि यामध्ये फॅन्सी घ्यायला गेला तर हे दोनशे पन्नास रुपयाला अवेलेबल आहे. हे कमीत कमी साडेचारशे पाचशे रुपये ऑनलाईनमध्ये भेटतं.
त्यामध्ये मॅट कलर आहे का ह्यो?
हा, हे पूर्ण हे कलर आहेत किंवा हे असे फॅन्सीमध्ये अवेलेबल आहे.
मनी मनी पॅन्ट, कोणती पॅन्ट.
हा,
हे किती रुपयाला?
हे दोनशे पन्नास रुपये भेटतं.
दोनशे पन्नास. आणि लहान मुलांचे टोपी
हे लहान मुलांचे उलन टोप्या बी अवेलेबल आहेत आपल्याकडं.
किती रुपयापासून?
हे तीस रुपयेपासून ते एकशे पन्नास रुपयेपासून आहेत. फॅन्सी टोपी भरपूर व्हरायटीमध्ये आहे.
हे सर्व टी शर्ट
हे सर्व टी शर्ट आहेत.
कमी किती रुपयापासून टी शर्ट आहेत?
कमीत कमी कमीत कमी चाळीस रुपयेपासून पुढे आहेत आपल्याकडं. हे बॉर्न बेबीचे पण आहेत.
छोटे लहान मुलांचे. हा,
बॉर्न बेबीचे बटनमध्ये बेबी शाल भेटेल. ते असे बेबी शाल भेटेल लहान मुलांची. हे दीडशे रुपयेपासून शंभर रुपयेपासून तुम्हाला अडीचशे रुपयेपासून अवेलेबल आहे आपल्याकडे.
शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयेपासून
साईज पण आहे का यात?
यात लहान मोठी साईज भेटेल,
त्यामध्ये कलर पण आहेत.
कलर पण भेटेल.
हे प्लाझोमध्ये पॅन्टा आपल्याकडं शंभर रुपयेपासून ते दोनशे रुपये पातूर, दोनशे अडीचशे रुपये पातूर भेटेल. भरपूर कलरमध्ये, भरपूर व्हरायटीमध्ये.
कॉटन आणि
कॉटनमध्ये पण भेटेल, नेटमध्येही भेटेल. कॉटनमध्ये पण अवेलेबल आहे आणि नेटमध्ये पण अवेलेबल आहेत. तसेच हे जेंट्समध्ये नाईट पॅन्ट्स हे पण अवेलेबल आहे. हे आपल्याकडे शंभर रुपयेपासून ते अडीचशे रुपये पातूर अवेलेबल भेटेल. यामध्ये पण भरपूर व्हरायटी भेटणार.
यामध्ये पण कॉटन आणि टेरिकॉट.
कॉटनमध्ये, नेटमध्ये, कोरवेमध्ये तसेच एन एस कापडात पण भेटेल.
हे मोठ्यांचे आहेत का?
हे मोठ्यांचे स्वेटर, लहान स्वेटर तसेच मोठ्यांचे टी शर्ट पण अवेलेबल आहे आपल्याकडं. हे असे फुल हाताचे हवेत फुल
थंडीमध्ये
थंडीमध्ये हाफमध्ये हे पूर्ण व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि सर्वात कमी रेटमध्ये आपल्याकडे भेटणार.
किती रुपयापासून
हे शंभर रुपयेपासून ते दोनशे रुपये पातूर आहेत सुरुवात.
सुरुवात? शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत सुरुवात तुम्हाला भेटणार आहे.
हां हा फुल साईजही भेटेल यात.
फुल साईज आहे वाटतं, फुल साईज आहे ही.
हा फुल साईज भेटेल. मॉर्निंग वॉकसाठी वगैरे सर्व भेटणार यामध्ये व्हरायटी.
ट्रॅक सूट पण भेटणार आपल्याकडं.
हा
असे बघू शकता आपण, लेडीजचे पण आहेत, किड्सचं पण आहेत आणि जेंट्स वगैरे सर्व व्हरायटी यांच्या शॉपमध्ये किंवा त्यांच्या स्टॉलवर सर्व व्हरायटी तुम्हाला भेटणार आहेत.
कार्ड दे शेवटला एक कार्ड एक टाकला ते. आपलं स्टॉल हे सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पातूर असते.
एनी टाइम, दुपारी बंद वगैरे काय नसतं.
एनी टाईम, दुपारी वगैरे बंद काही नाही.
ओके, आणि एकदा पत्ता सांगा.
सांगली शहर पोलीस स्टेशनच्या शेजारी दिलीप जवळ प्राजक्ता होजेरी.
प्राजक्ता होजेरी.
होजेरी.
खूप छान छान यांच्या स्टॉलवर व्हरायटी आहेत. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला खूप छान कलेक्शन यांच्या शॉपवर भेटणार आहे, जे की किड्स असू दे, लेडीज असू दे आणि तुम्हाला मोठ्यांचे आणि आपले लेडीज गर्ल यांचे सुद्धा सर्व व्हरायटी यांच्या स्टॉलवर तुम्हाला भेटणार आहे.
हे लाव.
नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. आता पत्ता तुम्ही ऐकलेलाच आहे, तरी पण सांगते, हा इथे आहे, हा नगरपालिका चौक आहे, त्याच्या साईडला हे भारती विद्यापीठ आहे. भारती विद्या विद्यापीठकडून तुम्ही स्ट्रेट आला तर स्ट्रेट राईट साईडलाच यांचं हे स्टॉल लागलेला आहे. खूप छान व्हरायटी आहेत, नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या.